नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना Janije Yadnyakaram भरपूर शुभेच्छा. सूर्यनारायणाची प्रतिमा, खिचडी, ओटीचं सामान, तिळगुळाचा नैवेद्य असं सगळं झालं आहे. त्याच्यानंतर तिळगुळाची पोळी करायला घेतली. तर साधीशी रेसिपी आहे, फक्त कणिक घ्यायची आहे, थोडंसं तुपाचं मोहन आणि कमी पाण्यामध्ये घट्टसर पीठ छान मिसळून 10-15 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. 1 कप तिळाचा कूट आणि 1 कप गूळ असं घेऊन समप्रमाणात थोडी वेलची पूड घालून जास्त वेळ फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला, म्हणजे छान गोळा तयार होईल. अर्थात हे तिळगुळाचं पुरण आपलं तयार आहे. तर याच्यात बाकी काही घालायचं नाही, पिठात पण जास्त काही घालायचं नाही. अशी साधी सोपी कृती आहे. याचे गोळे करून घ्यायचे पुरणाचे आणि त्याच्यानंतर हे मस्त पारी करून हाताने त्याच्यात हा गोळा भरायचा आहे. पुरणाची पोळी ज्याप्रमाणे आपण भरतो तशीच भरायची, अलगद हातांनी लाटायची आहे, ते महत्त्वाचं आहे आणि तशीच अलगद भाजायची सुद्धा आहे. तर लो फ्लेमवर ही भाजायची आहे, खरपूस भाजली गेली पाहिजे. मस्त तिळगुळाचा छान सुगंध घरभर दरवळतो आणि खरपूस खमंग अशी तिळगुळाची पोळी रेडी पण आहे. खूप सोपी कृती आहे, नक्की या पद्धतीने करून बघा आणि तिळगुळाचा प्रमाणे काठोकाठ भरलेल्या पोळीप्रमाणे तुमचं आयुष्य आनंदाने भरून जाऊ दे. नमस्कार. Janije Yadnyakaram.